स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून नव्या पिढीत उर्दू भाषा आणि साहित्याचा प्रसार व्हावा तसेच शायरी चित्रकला आणि खुशखतिबीविषयी प्रेम निर्माण करण्याच्या उद्देशानं येथील यूथ नॅशनल उर्दू हायस्कूलमध्ये दोन दिवसीय ऐतिहासिक दृश्यकला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी संस्थेचे सहसचिव एजाज काझी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले प्रदर्शनात अहमद रजा खान मीर तकीमीर मिर्झा कालिब अल्म्मा इक्बाल बहादूर शाह जफर आणि इतर दिग्गज कवींच्या निवडक कवितांच्या दृश्यात्मक व्याख्या आणि दुर्मिळ कलाकृती प्रदर्शित करण्यात आल्या आहेत प्रदर्शनाचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष हाजी बबलू पठाण यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी उपाध्यक्ष सुहेल शेख सचिव प्राध्यापक जाहीद शेख सहसचिव एजाज काझी खजिनदार गौसनूर खान कार्यकारिणीचे सदस्य ॲडव्होकेट बाबा सय्यद سلیم سید آدی اپستھت ہوتے سجاد حیدر یعنی یہ اردو زبان و ادب کو فروغ دینے اور طلباء میں شاعری مصوری اور خطاطی کے ذوق کو پروان چڑھانے کی غرض سے یوتھ ایجوکیشن اینڈ ویلفیئر سوسائٹی کے تمام انسٹیٹیوٹ کی جانب سے یہ تصویری نمائش کا انعقاد کیا گیا ہے جس کا مقصد جو ہے اردو زبان و ادب کی بقا اور ترقی ہیں یہ نمائش جو ہیں خاص طور سے اردو کے لیے منقی کی گئی یہ وہی اردو ہیں جس نے جنگ آزادی میں ایک نمائی کردار ادا کیا اور انقلاب زندہ آباد کا نعرہ دے کر جو ہے اس نے انگریزوں کے جو ہے پرخشے اڑا دیئے تھے اس اردو کو وطن عزیز میں زندہ رکھنے کے لیے اور اس کی مٹتی ہوئی ساخت کو بچانے کے لیے یہ انتظامیہ کی ایک عدم سی کوشش ہے اس میں جو ہے انتظامیہ کا بھرپور ساتھ ہے ہمارے ہیڈ ماسٹرز ہمارے پرنسپلز اور تمام سیکشن کے ہیڈ اور تمام ہی سیکشن کے ٹیچرز جن میں ڈاکٹر نورے الائی سر اسلم پڑھان سر الدین ملہ جی عادل سر الدین سر عابی شیخ سر اور مصعبہ महोदया समायला मॅडम बुशरा मॅडम आ वाह फरहीन आई एम हा हे लोक बी जो है इसमें इन्होंने ऍक्टिवली पार्टजा किया है या प्रसंगी शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी कवितांचे अर्थ आणि त्यांची साहित्यिक पार्श्वभूमी पाहुण्यांसमोर विशद केली शहरातील विविध शाळातील शिक्षक विद्यार्थी व्यवस्थापन समिती सदस्य आणि शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी प्रदर्शनात सहभाग नोंदविला या प्रसंघी प्राचार्य तौसिफ शेख आणि उपप्राचार्य डॉक्टर नुरे इलाही शहा हे उपस्थित होते प्रतिनिधी कुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक